मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य एकत्र करून अगदी फटाफटवाली ही naralachi vadi बनवतोय. मी इथे एक नारळ फोडून घेतला, त्याच्या आतमधलं पाणी काढून आता हे नारळाचं वरचा काळपट भाग असतो ना, तो इथे मागचा पाठीचा भाग काढून टाकायचा आहे आणि याचे तुकडे करून घ्यायचे. चाकूने बारीक मी इथे हा नारळ कापून घेतला किंवा असे छोटे छोटे हातानेच तुकडे करून तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकून घेऊ शकतात. अगदी झटपट ही वडी बनवून तयार होते. यामध्ये दूध पावडर वगैरे कशाचाही वापर केलेला नाही, सगळं काही घरगुती साहित्य वापरलंय. एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हा नारळ आहे ना वाटीने मोजून घ्यायचा, म्हणजे सगळं साहित्य घ्यायला बरं पडतं. 2 वाटी नारळ तर त्यासाठी 1 वाटी साखर, पाऊण वाटी दूध, वेलची पूडसुद्धा यामध्येच घातली आणि आता हे मिक्सरला अगदी बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, छान अशी बारीक अशी पेस्ट इथे तयार झाली आहे. आता एक कढई घेतली, त्यामध्ये अगदी थोडंसं तूप घालायचं आहे. तूप खूप जास्त प्रमाणात सुद्धा घालायचं नाही आहे, फक्त थोडंसं पाव चमचा इतकं तूप यामध्ये मी घातलं. आता ही तयार करून घेतलेली पेस्ट सगळी यामध्ये टाकून घ्यायची आणि गॅसची फ्लेम आता मध्यम करून हे एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. मिश्रण हे एकसारखं हलवत राहणं गरजेचं आहे, नाहीतर ते कढईला लागू शकतं. आणि कढईसुद्धा ही थोडी जाडबुडाची घ्यायची, म्हणजे ते कढईला मिश्रण चिकटणार नाही. एकसारखं हे मिश्रण हलवत राहायचं, गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. साधारण 10 ते 12 मिनिटांनंतर हे बघा अशा पद्धतीचा त्याचा गोळा व्हायला सुरुवात होतो. हे मिश्रण कढईपासून सुटायला लागलं म्हणजे अगदी परफेक्ट हे मिश्रण बनवून तयार झालंय. आणि अजून एक काय करायचं, हात अशा पद्धतीने थोडासा गोळा हातावर घेऊन बघायचा. मी त्याची गोळी तयार करून बघितली, जर ती हाताला चिकटत नसली, छान अशी गोळी बनवून तयार झाली म्हणजे आपलं हे मिश्रण व्यवस्थित इथे शिजलेलं आहे आणि वडी करण्यासाठी मिश्रण इथे तयार झालंय. आता मी इथे एक मिठाईचंच बॉक्स घेतलं आणि त्यामध्ये एक बटर पेपर ठेवून घेते. मिठाईचं बॉक्स घेण्याचं कारण असं की ते त्याला छान आयताकृती किंवा चौकोनी आकार असतो, त्यामुळे वडीलाही शेप चांगला येतो. आणि जर तुम्हाला कोणालाही भेट म्हणून सुद्धा द्यायची असेल ना, तर असं जास्त तुम्ही बॉक्स हे भेट म्हणून देऊ शकता. आता हे सर्व मिश्रण यामध्ये टाकून उचटण्याने चांगलं सेट करून घ्यायचं आहे किंवा एखादी वाटी किंवा पेला घ्यायचा, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि एकसारखं आता हे मिश्रण मी इथे पसरवून घेते. त्यावर थोडेसे सजावटीसाठी ते पिस्त्याचे काप घालते आणि ते सुद्धा वाटीने थोडेसे दाबून घ्यायचे, म्हणजे त्याला ते व्यवस्थित चिकटतील. आणि 4-5 मिनिटांमध्येच मिश्रण हे बघा थोडं इथे थंड झालंय. पूर्णपणे थंड झालं की त्याच्या आता वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या, छोटी मोठी किंवा चौकोनी, तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही इथे वडी करून घेऊ शकता. अगदी झटपट अशी ही naralachi vadi बनवून तयार होते, मस्त खुटखुटीत लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि मी इथे 1-2 चमचे दुधामध्ये केशर भिजत ठेवलं होतं, ते सुद्धा वरून सजावटीसाठी घालते. केशर घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. बघू शकता मस्तच अशी ही naralachi vadi आपली इथे बनवून तयार झाली.
पुन्हा एकदा मी चाकूने ती मोकळी करून घेते. ह्या नारळी पौर्णिमेला तुम्हीसुद्धा ही नारळाची वडी एकदा नक्की ट्राय करून बघा. मस्तच अशी वडी बनवून तयार झाली आहे. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. एक वडी मी तुम्हाला इथे तोडूनसुद्धा दाखवते. मस्त खुटखुटीत आणि टेक्स्चरसुद्धा बघा वडीचं अगदी परफेक्ट आलं आहे. छानच अशी नारळाची वडी बनवून तयार झाली. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.